गणपतीला हराळी का वाहतात बरं? बोला, हराळी वाहतात ना? वाहतात की नाही? का हराळी वाहतात? हराळी वाहण्याचं कारण काय? काही जण असं सांगतात, ज्यावेळेस रावणानं 33 कोटी देव जेलमध्ये कोंडून ठेवले होते, प्रत्येक देवाच्या मागं एक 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 काम लावलं होतं. त्यामध्ये गणपती बाप्पाकडं काय काम होतं माहितीये का? गाढवं चारायचं. मग गाढवं चारायचं काम असल्यामुळं गणपती बाप्पा फक्त हराळी जायचे गाढवं चारायला. असं आहे का ते? का हराळी वाहतात? त्याचं कारण काय लक्ष देऊ नाही का? त्याचं कारण असं आहे, असं प्रत्येक जणांना ते कारण जोडलेलं आहे, पण त्याचं कारण असं आहे, अनलासूर नावाचा राक्षस ज्यावेळेस मारला होता, अनलासूर नावाचा दैत्य ज्यावेळेस मारला होता, त्यावेळेस डायरेक्ट त्या राक्षसाला गिळून घेतलं होतं. तो जो राक्षस होता नुसता पोटातून आग सोडायचा, अंगाची लहाला होऊ लागली. नेमकं काय करावं? गंगेमध्ये स्नान केलं पण तरी सुद्धा अंगाचा दहा दहा शांत होत नाही, लहाला थांबत नाही. चंद्राला डोक्यावरती बसवलं पण तरी सुद्धा अंगाचा लहाला होतोच आहे. काय करावं? सगळे 33 कोटी देव एकत्रित झाले, ऋषीमुनी एकत्रित झाले, 21 21 हरळ्याची एक एक जोडी सर्वांनी केली आणि गणपती बाप्पाला वाहिले. त्यावेळेस अंगाचा दाहा शांत झाला. याच्याकरता तुम्ही आम्ही आज सुद्धा गणपतीला का वाहतो? हराळी याच्याकरता वाहतो. गणपती बाप्पाच्या अंगाचा दाहा शांत हराळीमुळे झाला, याच्याकरता तुम्ही आम्ही आजही गणपतीला हराळी वाहतो. का? तर आपल्या जीवनामध्ये जेवढे काही विघ्न आहेत हा गणपती बाप्पा नष्ट करतो, पण पुन्हा नंतर गणपती बाप्पाचा जो दाह आहे हा शांत व्हावा याच्याकरता तुम्ही आम्ही परत गणपती बाप्पाला हराळी वाहतो. ही ताकद भगवंतामध्ये आहे. काय ही पहिली तपश्चर्या कुठं जर झाली असेल, पहिली स्त्री पहिला पुरुष जन्माला येण्यासाठी तर ही महाराष्ट्रामध्ये झाली, भारत देशामध्ये झाली. ज्यावेळेस ब्रह्मदेव इथं येतात, इथं आल्याच्या नंतर बघितलं तर सगळीकडं पाणीच दिसतंय, बरोबर आहे? इथं आल्याच्या नंतर ब्रह्मदेवानं बघितलं सगळीकडं पाणीच दिसतंय. मग तपश्चर्या तर करायची, पण पाणी बघितल्यामुळं ब्रह्मदेवाला तपश्चर्या करताना स्थैर्य प्राप्त होत नव्हतं. मग देवानं सांगितलं तुम्ही एक काम करा, तुम्ही गणपतीची तपश्चर्या करा. काय? गणपतीची भक्ती करा. का गणपती बाप्पाची भक्ती करायला सांगितलं असेल तर ही गणपती बाप्पा जे आहेत ही जलदेवता आहे. काय? गणपती जे आहेत ही जलदेवता आहे. ब्रह्मदेवाला सांगितलं तुम्ही गणपती बाप्पाची तपश्चर्या करा. मग याच्याकरता ठिकाण निवडलं कोणचं? थेऊर. कोणचं ठिकाण निवडलं? थेऊर. थेऊरचा गणपती बोला, थेऊरचा गणपती चिंतामणी, चिंता नष्ट करणारा जो आहे तो थेऊरचा गणपती. ऐका, थेऊरमध्ये ब्रह्मदेवानं तपश्चर्या केली आणि तपस्या केल्याच्या नंतर ब्रह्मदेवाचं ऊर स्थिर झालं. अगोदर स्थिर ऊर नाव होतं, पण आता त्याला ते थेऊर झालं. म्हणजे जिथं ब्रह्मदेवाचं तपश्चर्या करत असताना ऊर स्थिर झालं त्याचं नाव स्थिर ऊर. अर्थातच हा, बरोबर आहे का नाही महाराज? लक्ष देऊन ऐका, इकडं लक्ष द्या. ही तपश्चर्या पहिली महाराष्ट्रात झाली, भारत देशामध्ये झाली. आणि मग ही तपश्चर्या झाल्याच्या नंतर तुम्ही आम्ही सर्वजण जन्माला आलो. मग जन्माला आल्याच्या नंतर कर्म हे प्रत्येकाला भोगायला आलं. याच्यामध्ये सांगितलं, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे आणि तिची झाली अंगे हरिरूप, जन्मा येणे घडे पातकांचे मूळ, संचिताचे फळ भोगावया, केले कर्म झाले त्याची भोगा आले, उपजले मेले आयुष्य किती. जन्माला आलो तुम्ही आम्ही, आणि मग तुम्ही आम्ही जन्माला आल्याच्या नंतर पाप पुण्य कर्म हे प्रत्येकाला भोगायला आलं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःखच दुःख आहे. मग आम्हाला सुख पाहिजे, आम्हाला सुखाची प्राप्ती पाहिजे. वाक्य लक्षात ठेवा, दुःखाची प्राप्ती कोणाला व्हावं वाटते? दुःख कोणाला पाहिजे? कोणालाच दुःख पाहिजे नाही. प्रत्येकाला काय पाहिजे? सुख पाहिजे. प्रत्येक जण अपेक्षा कशाची करतो? बोला, कशाची? सुखाची. प्रत्येक जण जर अपेक्षा कशाची जर करत असेल ना, तर मनुष्य सुखाचीच अपेक्षा करतो. या पृथ्वीतलावर शोधूनही एखादा भेटणार नाही की जो आहे तो दुःखाची अपेक्षा करतो.
मज लागी दुःख व्हावे, असे कोणी भावे ना जीवे, असे कोणी भावे ना जीवे, असे कोणी भावे ना जीवे. मज लागी दुःख व्हावे, असे कोणी भावे ना जीवे, असे कोणी भावे ना जीवे, असे कोणी भावे ना जीवे.
महाराजांनी प्रमाण दिलं, मज लागी दुःख व्हावे. ऐका, मला दुःख व्हावं असा या पृथ्वीतलावरती शोधूनही भेटणार नाही. प्रत्येकाला काय पाहिजे? सुख. कशाची अपेक्षा?
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म गेला,
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला,
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला,
इंद्रादीच्या क्षीण पावला,
इंद्रादीच्या क्षीण पावला,
माया व्यष्टीला जीव माझा, माझे स्वहितने नती कोणी, माझे स्वहितने नती कोणी,
माया व्यष्टीला जीव माझा, माझे स्वहितने नती कोणी, माझे स्वहितने नती
वा, काय प्रमाण दिलं महाराज?
सर्व सुखाची आशा जन्म.
हा, सर्व सुखाची आशा जन्म गेला. सुखाची आशा करत असताना तुमचा आमचा काय गेलाय? काय गेलाय? जन्म गेलाय. सुखाची आशा करत असताना तुमचा आमचा जन्म गेलाय. आता लक्ष देऊ नका, ज्या ब्रह्मदेवानं तपश्चर्या केल्याच्या नंतर तुम्ही आम्ही जन्माला आलो, त्या ब्रह्मदेवाला डोके किती हो? किती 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 किती? गणिताचा क्लास चाललाय का? ब्रह्मदेवाला किती डोके आहेत? चार. बरोबर आहे. ब्रह्मदेवाला चार डोके आहेत, पण ज्ञानोबाराय सांगतात तो वेडा आहे. काय? ब्रह्मदेवाला चार डोके आहेत, पण ज्ञानोबाराय सांगतात तो वेडा आहे. आता विचार करा, चार डोक्यावाला ब्रह्मदेव जर वेडा असल, आपण एका डोक्यावालेत आपली उदबत्ती कुठून लावायची सांगा बरं? बरं, यांचा फार मोठा प्रॉब्लेम, मानेच्या वरती जो 4-5 किलोचा बोजा असतो याला डोके म्हणतात, हे सुद्धा बऱ्याच जणाला अजून माहीत नाही. बरोबर आहे का नाही महाराज? हे सुद्धा बऱ्याच जणाला माहीत नाही. कुठं डोकं वापरायचं हे सुद्धा बऱ्याच जणाला कळत नाही महाराज. ऐका, ब्रह्मदेवाला चार डोके, पण महाराज सांगतात तो वेडा आहे. माऊली ज्ञानोबारायांनी वर्णन केले, सृष्टीच्या उपक्रमा पूर्वेगा वीरोत्तमा, वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता, एकला होता ब्रह्मा ऐसा पूर्वेगा उत्तमा, सृष्टीच्या उपक्रमा. सृष्टीचा उपक्रम करणारा तो ब्रह्मदेव आहे. पण कसा आहे? महाराज सांगतात तो वेडा आहे. लक्ष देऊ नाही का? हा, तो ब्रह्मदेव सृष्टीची निर्मिती करणार आहे, चार डोक्याचा आहे, पण तो वेडा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या ब्रह्मदेवानं ही सृष्टी निर्माण केली, तुमच्या आमच्या जीवनामध्ये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे. पण महाराज मान्य आम्हाला तुमच्या आमच्या जीवनामध्ये दुःख आहे, पण हे दुःख कशा करता होतं, दुःख का होतं, त्याचं कारण काय आहे? तर त्याचे कारण महाराजांनी सांगितले. ऐका, जन्माचं दुःख आहे, मरणाचं दुःख आहे, म्हातारपणाचं दुःख आहे, तर आजाराचं दुःख आहे. बरोबर आहे का नाही? जन्माचंही दुःख आहे, वृद्ध कालाचंही दुःख आहे, मरणाचंही दुःख आहे तुमच्या आमच्या जीवनामध्ये. असे प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख आहे. दोन दुःख हे टाळता येतात, तर दोन दुःख टाळता येत नाहीत. जन्माचं दुःख टाळता येतं का? नाही. मरणाचं दुःख नाही. जन्माचंही दुःख तुम्हाला मला टाळता येणार नाही, मरणाचंही दुःख टाळता येणार नाही. पण जो निरोगी जगतो त्याला रोगाची काही भीती नाही, जो तरुणपणात जगतो त्याला वृद्ध कालाची काही भीती नाही. बरोबर आहे का नाही? तसे चार प्रकारचे तुमच्या आमच्या जीवनामध्ये दुःख आहेत. पण महाराज, हे आमच्या जीवनामध्ये दुःख का येत आहे? पहिला मुद्दा, तुम्ही आम्ही सर्वजण अज्ञान आहोत. काय आहोत? अज्ञान आहोत. तुम्ही आम्ही सर्वजण अज्ञान आहोत, याच्याकरता तुमच्या आमच्या जीवनामध्ये दुःख येत आहे. मग कशा कशाचं अज्ञान आहे? एक देहाचं अज्ञान, दुसरं होता कशाचं अज्ञान, आणि तिसरं आत्मस्वरूपाचं अज्ञान आहे. देहाचं अज्ञान आहे, होता कशाचं अज्ञान आहे, आणि आत्मस्वरूपाचं अज्ञान आहे. आत्मस्वरूपाच्या अज्ञानामध्ये भेद आहे. मग भेदचा जर विचार करायचा जर झाला तर 12 प्रकारचे भेद आहेत, बरोबर आहे का नाही? भेदाचा जर विचार करायचा जर झाला तर 12 प्रकारचे भेद आहेत. गुरुवर्य वारकरी संप्रदायामधले भीष्माचार्य, तुमचे सर्वांची माफी मागून बोलतोय मी. गुरुवर्य वारकरी संप्रदायाचे भीष्माचार्य वक्ते बाबा काय सांगायचे माहिती आहे का? भेद जो आहे हा 12चा आहे, बरोबर आहे का नाही? 12चा म्हणजे 12 प्रकारचा आहे. हे मध्यम पदलोपी वाक्य, लक्ष देऊन ऐका. कसं वाक्य? मध्यम पदलोपी वाक्य. यारे यारे लहान थोर, याती भलती नारी नर. लहान या थोर या, पण तरुण मध्यम पदलोपी वाक्य आणि पंचमीमध्ये लुप्त आहे. लक्ष देऊन ऐका, हे मध्यम पदलोपी वाक्य आणि पंचमीमध्ये लुप्त आहे. तसं जे बाबा सांगायचे ते मध्यम पदलोपी वाक्य. हा, मध्यम पदलोपी समास आहे म्हणे बाबा. हे 12 प्रकारचा भेद आहे. मग 12 प्रकारच्या भेदामध्ये लक्ष देऊन ऐका, 12 प्रकारच्या भेदामध्ये सुख आहे, दुःख आहे, कर्म आहे, धर्म आहे, अधर्म आहे. मग तुमच्या आमच्या जीवनामध्ये जे सुख आहे हे सुख दुःख भोगण्यासाठी ज्याचा आश्रय आहे त्याचं नाव म्हणजे शरीर आहे. काय? ज्याचा आश्रय आहे त्याचं नाव म्हणजे शरीर आहे. आणि हे शरीर तुम्हाला आम्हाला भेटलं आणि शरीर भेटल्याच्या नंतर तुमच्या आमच्या जीवनामध्ये सुख आणि दुःख आलं. साधू संतांनी याचा थोडासा बारकाईने अभ्यास केला. साधू संत सांगतात आम्हाला सुखही समान आहे आणि दुःखही समान आहे. महाराज सांगतात आम्हाला सुख दुःख कसं आहे? समान आहे. सुख दुःख समान सकळ. ऐका, हे आम्हाला जे आहे आम्हाला सुख दुःख समान आहे. पण काही जण म्हणाले महाराज याच्या पलीकडं अजून आमचा विचार नाही आहे. आम्हाला दुःख नाही पाहिजे, आम्हाला सुखच पाहिजे. आपल्याकडं दुःख आणि सुख भोगण्याच्या चारही प्रक्रिया आहेत. आपल्याकडं दुःख आणि सुख भोगण्याच्या चारही प्रक्रियात. मग त्या प्रक्रिया कोणत्या? मग महाराज सांगतात मत दुःखी दुःखितम तत् दुःखी दुःखितम मत सुखी सुखितम तत् सुखी सुखितम. अशा आमच्याकडं सुख आणि दुःख भोगण्याच्या ह्या चारही प्रक्रिया आहेत. या चारही प्रक्रियाने आम्ही सुख आणि दुःख हे भोगतोय. पण आम्हाला याची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, काय? आम्हाला जे पाहिजे आम्हाला सुखच पाहिजे. मग आम्हाला जे सुख भेटणार आहे हे काय केल्याच्या नंतर भेटेल, बरोबर आहे का नाही? ऐका हा, आम्हाला जे सुख भेटणार आहे महाराज हे नेमकं आम्हाला काय केल्याच्या नंतर भेटणार आहे याच्याकरता सांगितलं तुम्हाला जगाच्या चालक मालकाकडे भगवंताकडे जावं लागेल, बरोबर आहे? तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्या जीवनामध्ये जर सुख पाहिजे ना, तर सुख जर पाहिजे असेल तर याच्याकरता तुमच्या आमच्या जीवनामध्ये तुम्हाला जर काय करायचं असेल तर ह्या जगाच्या चालक मालकाकडं. बरं, आपला एवढा मोठा प्रश्न आहे, ह्या काळामध्ये एखादी वस्तू तुम्हाला मला सुख देते तर तीच वस्तू पुढच्या काळामध्ये आपल्याला दुःख देते, बरोबर आहे का नाही? एखादी वस्तू आता सुख देत असेल तर पुढच्या काळामध्ये तीच वस्तू तुम्हाला मला काय देणार आहे? दुःख देणार आहे, बरोबर आहे का नाही? आता लक्ष देऊ ऐका, आता इथून पुढच्या काळामध्ये थंडी पडेल, मग थंडीच्या काळामध्ये तुम्ही आम्ही काय घालतो? स्वेटर, बरोबर आहे का नाही? थंडीच्या काळामध्ये स्वेटर हे तुम्हाला मला काय देणार आहे? सुख देणार आहे. आणि ते स्वेटर उन्हाळ्याच्या काळामध्ये घाला, जमल का? काय देत आहे? दुःख देत आहे. ते स्वेटर हिवाळ्याच्या काळामध्ये तुम्हाला मला सुख देत आहे, पण स्वेटर तेच आहे, वस्तू तीच आहे, फक्त काळ बदलला. काळानुसार जीवनामध्ये प्रत्येकाच्या बदल पडतो. काळ बदलला. आता हिवाळ्याच्या काळामध्ये रूम हीटरची गरज आहे, पण उन्हाळ्याच्या काळामध्ये एसीची गरज आहे, बरोबर आहे का नाही? आता एखादा गोड पदार्थ तुम्हाला मला आवडतो, एखादा गोड पदार्थ तुम्हाला आम्हाला आवडतो, पण तोच पदार्थ रोज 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 जर पात्रामध्ये वाढला, उदाहरण सांगायचं जर झालं, आपलं इथं अन्नदान सुद्धा चाललेलं आहे बरं, फार आनंदाची गोष्ट आहे. ओंकार दादांनी मला मागाशी सांगितलं 10 दिवस अन्नदान चालू आहे इथं. आता अन्नदानामध्ये एखादा स्वीट पदार्थ तुम्ही आम्ही वापरतो, तो जर रोज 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 जर पात्रामध्ये वाढला तर काय होते? बोला. उलटी, वमन, वकारी, बरोबर आहे का नाही? काय होते? उलटी होते. बरं मला सांगा, तिला उलटी का बरं म्हणतात? आ का तर ती उलटीच असते, तसं आहे का ते? नाही. का उलटी म्हणतात? लक्ष देऊ नाही का. पात्रातला घास हातात आला, हातातला घास तोंडात गेला, तोंडातला घास पोटात गेला, ही प्रक्रिया झाली सुलटी. पण पोटातला घास परत तोंडावाटे परत येणं ही प्रक्रिया झाली उलटी, म्हणून ती उलटी. हा बरोबर आहे, म्हणून ती उलटी आहे. महाराज आपलं मराठी भाषा फक्त PhD पुरती मर्यादित नाही बरं, प्रत्येक शब्दाला स्वातंत्र्य भूमिका आहे. मराठी जे शब्द आहेत ना, प्रत्येक शब्दाला स्वातंत्र्य भूमिका आहे. झाड आणि वृक्ष हे D.Ed B.Ed समानार्थी आहे. काय? झाड आणि वृक्ष हे D.Ed B.Ed समानार्थी आहे, पण विश्वकोशात नाही बरं. लक्ष देऊ नाही का. झाड वेगळं, वृक्ष वेगळा. वृक्ष कशाला म्हणावं आणि झाड कशाला म्हणावं? ज्याला फुलं येतच नाही, ज्याला डायरेक्ट फळं येतात ते म्हणजे झाड. ज्याला फुलं येऊन फळं येतात ते म्हणजे वृक्ष. वेल वेगळी आणि लता वेगळी. वेल कशाला म्हणावं आणि लता कशाला म्हणावं? जिचा विस्तार जमिनीवर आहे, ऐका हा, जिचा विस्तार जमिनीवर आहे ती लता आहे, आणि जिचा विस्तार आकाशाकडे आहे ती वेली आहे. मग डांगराचा वेल विस्तार कुठं आहे? जमिनीवर, म्हणजे काय आहे ती लता. टरबुजाचा विस्तार जमिनीवर, म्हणजे काय आहे ती लता. भोपळ्याचा विस्तार वर, जर कडू असेल तर, हा तुम्ही आम्ही गावात बघतो ना, शक्यतो कडू भोपळे खालीच असतात, बरोबर आहे ना? हा लक्ष देऊ नाही का, इकडे लक्ष द्या, ऐका.
ठेंगणी लवणे जैसी तैसी,
सांगतात महापुरे झाडे जाती आणि तेथे लवाळे वाचती. महापूर आल्याच्या नंतर सगळं जात आहे, फक्त तिथं जर काय राहत असेल तर लव्हाळ राहत आहे. कशामुळं? तर त्याच्याकडे नम्रता आहे. जीवनामध्ये माणसाकडे ज्ञान असू द्या, पण ज्ञानासोबत काय असावी? नम्रता असावी. बरोबर आहे का नाही? माणसाकडे ज्ञान असू द्या, पण ज्ञानासोबत नम्रता असावी. एक वाक्य लक्षात ठेवा, कडू भोपळ्याचा वेल जो आहे त्याचा विस्तार जमिनीवर आहे म्हणून ती लता आहे. वारकरी संप्रदायामध्ये वेला वरती आकाशाकडे, म्हणून तर महाराज सांगतात त्याचा वेलू गेला गगनावर. माणसाकडे नम्रता असावी. मोगरा फुलला मोगरा फुलला. माणसाकडे काय असावी? नम्रता असावी. जितकी तुमच्याकडे नम्रता असेल, जितकं तुम्ही सुगंध देताल तितकं तुम्ही उंच होणार आहे. काय? तितके तुम्ही उंच होणार आहे. आणि जितके तुम्ही कडू राहणार आहेत, जितका जगाला त्रास देणार आहे, जगासोबत जितके तुम्ही वाईट वागणार आहे, तितके तुम्ही कुठं राहणार आहेत? खालीच राहणार आहेत. बघा, जमिनीवरतीच राहणार आहे. जीवनामध्ये माणसाला मोठं व्हायचं असेल ना, याच्याकडे मान नम्रता जर प्रत्येकाला जर पाहिजे असेल ना, तर याच्याकरता नम्रता ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये असणं हे गरजेचं आहे. असे मराठी भाषेचे अनेक शब्द बघा, अनेक शब्द आहेत. बरं मला सांगा, तुम्हाला महिला का म्हणतात बरं? आ का? का तर ह्यांना पुरुष म्हणतात म्हणून तुम्हाला महिला म्हणतात, असं आहे का ते? नाही. का महिला म्हणतात? महिला या शब्दाचा अर्थच असा आहे, मही अधिक ला is equal to महिला. काय अर्थ आहे? मही अधिक ला is equal to महिला. मही म्हणजे पृथ्वी, ला म्हणजे सरस्वती. लक्ष देऊन ऐका, तुम्ही आम्ही जन्माला आल्याच्या नंतर या पृथ्वीमध्ये, ऐका हा, तुम्ही आम्ही जन्माला आल्याच्या नंतर या पृथ्वीवरती तुम्ही आम्ही जन्माला आल्याच्या नंतर सरस्वतीच्या रूपामध्ये अगोदरच तुम्हाला आम्हाला ज्यांनी ज्ञान दिलं ती महिला, ती माऊली, तिचं नाव म्हणजे महिला आहे. हे ज्ञान बऱ्याच जणाला कमी पडलं म्हणून त्यांनी लग्न झाल्याच्या नंतर घेतलं. ज्याला कळालं त्याला धन्यवाद, ज्याला नाही कळालं त्यानं प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. नाहीच कळाल्यावर काय करता सांगा बरं? काहींना कीर्तन झाल्याच्या नंतर कळल, काहींना उद्या कळल. एका गावामध्ये कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्यावर एक जण हसू लागला. म्हणलं बाबा कीर्तन तर झालंय, हसतो कशाला? ते काय म्हणलं माहिती का, महाराज सुरुवातीचा डायलॉग मला आत्ता कळालाय. बघा काय करायचे सांगा बरं. अरे माणसाला इतका लेट करंट असतो महाराज. इकडे लक्ष द्या, विषय हा चाललेला आहे, माझा मुद्दा हा चाललेला आहे, माझा विषय इथून बाजूला गेला. प्रत्येकाच्या जीवनामध्ये, तुमच्या आमच्या जीवनामध्ये जर काय पाहिजे असेल, प्रत्येक जण सुखाची अपेक्षा करतो. मग एक काम करा, ह्या जगाच्या चालक मालकाकडं, भगवंताकडे जा. महाराजांनी पांडुरंगाकडे जायला सांगितलं. तुमच्या आमच्या जीवनामध्ये काय भेटल? सुख भेटल. असो ऐसा कोठे आठवची नाही, फक्त भगवंताचं नामचिंतन करा. मी कुठे आणि काय मला याचं भान नाही. सर्व सुख ल्यालो, सर्व अलंकार आनंदे निर्भय डुलत असो. भगवंताचं नामचिंतन केलं की आमच्या जीवनामध्ये सुख भेटल. पांडुरंगाचं नामचिंतन केलं आमच्या जीवनामध्ये सुख भेटल. पण याच्यामध्ये एक ॲडिशनल देवत आहे, ते म्हणजे गणपती बाप्पा. गणपती बाप्पाकडे जर गेला, गणपती बाप्पाचं नामचिंतन जर केलं तर तुमच्या आमच्या जीवनामध्ये काय होईल, तर त्याचं वर्णनात्मक स्तुती आजच्या अभंगाच्या आरतीच्या प्रथम चरणात.
सुख करता दुःख हरता विघ्नाचे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे.
नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाचे. नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाचे.
नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची. नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची.
सर्वांगी सुंदर उटी सेंदुराचे. सर्वांगी सुंदर उटी सेंदुराचे.
सर्वांगी सुंदर उटी सेंदुराचे. सर्वांगी सुंदर
कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. कंठी शोभे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
कंठी शोभे माळ मुक्ता फळाचे. कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय
मंगलमूर्ती.
मूर्ती.
वा, महाराजासाठी टाळ्या वाजवा एकदा. ऐका, आपल्या कीर्तनामधून, प्रवचनामधून, व्याख्यानामधून लोकगीतं, भावगीतं, आईवडिलांच्या कविता म्हणल्याच्या नंतर खाली बसलेले श्रोते मान डोलवतात, पण वारकरी संप्रदायाचं प्रमाण एवढं शिस्तीत म्हणल्याच्या नंतर जगाचा चालक मालक भगवंत सुद्धा मान डोलवतो, ही ताकद आहे. भगवंत सुद्धा मान डोलवतो, ही ताकद आहे. अभंगाच्या या आरतीच्या प्रथम चरणात सांगितलं, सुख करता दुःख हरता. सुख तुम्हाला आम्हाला देणार आहे, दुःखाचं हरण करणार आहे. कोण? गणपती बाप्पा. सुख करता दुःख हरता वारता विघ्नाची, विघ्नाची वार्ता करतो तो जगाचा चालक मालक तो गणपती बाप्पा. याच्याकरता गणपतीकडे जावं. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. आता एका या अभंगामध्ये दोन उट्या आलेल्या आहेत. एक कशाची आहे? शेंदुराची आहे आणि दुसरी चंदनाची आहे. आता शेंदुराची उटी कोणाकोणाला आहे बोला? एक गणपतीला आणि दुसरी हनुमंतरायाला. ऐका, आणि चंदनाची उटी ही सर्वांनाच आहे. चंदनाची उटी जर बघितलं तर ही सर्वांनाच आहे. ज्यावेळेस शेंदुरासूर नावाचा राक्षस मारला होता, दैत्य मारला होता, त्यावेळेस जी शेंदुराची उटी आहे ना त्यावेळेस ती गणपती बाप्पाला आहे. ऐका, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, एक वाक्य लक्षात ठेवा. असा जो तो आहे, असा जो तो गणपती बाप्पा आहे. मग महाराज सांगतात, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मनोकामना पूर्ती. एकदा जर काय त्या जगाच्या चालक मालकाचं भगवंताचं काय दर्शन झालं की आमच्या जीवनामध्ये कुठल्याच प्रकारची कामना राहत नाही. काय एकदा जर काय ह्या जगाच्या चालक मालकाचं भगवंताचं दर्शन जर झालं तर आमच्या जीवनामध्ये कुठल्याच प्रकारची कामना शिल्लक राहत नाही. याच्याकरता जर कुठं जर जायचं असेल ह्या जगाच्या चालक मालकाकडं भगवंताकडं जावं. एवढा मोठा तोलामोलाचा गणपती बाप्पा तुम्ही आम्ही बसवलाय. भाग्य महाराज वर्षातून एकदाच येतो बरं काय. जगाचा चालक मालक अवतार कशासाठी घेतो? धर्म रक्षावय अवतार घेसी आपुल्या पाडीसी भक्तजना, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढव या नाम. कोण म्हणतो देव नाही? देव आहे. जगाचा चालक मालक भगवंत आहे महाराज. हा जगाचा चालक मालक जो आहे हा भगवंत आहे. लक्ष देऊ नाही का, हा जगाचा चालक मालक भगवंत आहे. विघ्नाची वार्ता करण्यासाठी तो जगाचा चालक मालक भगवंत जन्माला येतो, अवतार घेतो. जन्माला येतात ते तुम्ही आम्ही असतात, अवतार येतात ते देव आणि संत असतात. जगाच्या कल्याणा संतांचे विभूती, देह कष्टविती परोपकार आहे. देवाकडे जायचं म्हणलं तर डायरेक्ट कधी जाता येणार नाही. देवाकडे जर जायचं म्हणलं तर डायरेक्ट कधी जाता येणार नाही. याच्याकरता मधलं कुठलं तरी खातं असावं लागतं. बरोबर आहे का नाही? मधलं खातं असावं लागतं. आता मला माझ्याकडे लक्ष द्या, आमदार साहेबांकडे जर जायचं म्हटलं तर डायरेक्ट जाता येईल का? कोणाला गाठावं लागल? PA ला. बरोबर आहे का? डायरेक्ट आमदार साहेबाकडे जाता येत नाही, मध्यस्थी PA ला गाठावं लागतं आणि PA ला सांगावं लागतं अशी अशी आमदार साहेबांची आमची भेट घालून द्या. बरोबर आहे? जर त्यांनी जर मनावर घेतलं तर ठीक, आणि नाही जर त्यांनी ऐकलं तर दुसरा वशिला कोणाकडून लावायचा माहित आहे का? कोणाकडून? आमदार साहेबांचं स्टेजवरती भाषण चाललं असलं, PA बघायचं नाही, आमदार साहेब बघायचे नाही, कोणाकडं जायचं नाही. आमदार साहेबांची जिथं गाडी लावलेली तिथं जायचं आणि ड्रायव्हरकडे जायचं. ड्रायव्हरसोबत थोड्याशा गप्पा मारायच्या आणि त्यांना म्हणायचं चला चहा घ्यायला.
आणि ज्याच्या त्याच्या पद्धतीनं चहा पाजायचा, कोणाला गरम चहा, कोणाला गार चहा, ड्रायव्हर जसे घेतील तसा. मग चहा वगैरे पाजला की मग नंतर सांगायचं असं असं काम आहे आमचं करून द्या. 100% ते काम होणार, बरोबर आहे का नाही? 100% ते काम होणार. तसं देवाकडं जर जायचं असेल तर मध्यस्थी खाता असावं लागतं, डायरेक्ट देवाकडं संवाद करू नाही शकत. याच्याकरता अगोदर संतांकडे जावं लागतं. हरी प्राप्तीसी उपाय अंधरावे ते संताचे पाय. ऐका, देवाकडं जायचंय, भगवंताची प्राप्ती करून घ्यायचे, याच्याकरता डायरेक्ट जाता येणार नाही. अगोदर तुम्हाला कोणाचे पाय धरावे लागतील? संताचे. काय करावे लागतील? पाय अगोदर तुम्हाला संतांचे धरावे लागतील. बाबा आम्हाला देवाकडे जायचंय, मध्यस्थी खाता अगोदर साधू संतांकडे जावं लागेल. एकदा जर काय साधू संतांकडे जर गेला तर ते काम 100% होणार. याच्याकरता जगाच्या कल्याणा संतांच्या विभूते. मग देवानं अवतार घेतला, भगवंतानं अवतार घेतला. आता गणपतीकडे जर बघितला, आता आज नुसतं गणपतीचं चिंतन करायचं तुम्हाला. गणपतीला हराळी का वाहतात बरं? बोला, हराळी वाहतात ना? वाहतात की नाही? का हराळी वाहतात? हराळी वाहण्याचं कारण काय? काही जण असं सांगतात, ज्यावेळेस रावणानं 33 कोटी देव जेलमध्ये कोंडून ठेवले होते, प्रत्येक देवाच्या मागं एक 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 काम लावलं होतं. त्यामध्ये गणपती बाप्पाकडं काय काम होतं माहितीये का? गाढवं चारायचं. मग गाढवं चारायचं काम असल्यामुळं गणपती बाप्पा फक्त हराळी जायचे गाढवं चारायला. असं आहे का ते? का हराळी वाहतात? त्याचं कारण काय लक्ष देऊ नाही का? त्याचं कारण असं आहे, असं प्रत्येक जणांना ते कारण जोडलेलं आहे, पण त्याचं कारण असं आहे, अनलासूर नावाचा राक्षस ज्यावेळेस मारला होता, अनलासूर नावाचा दैत्य ज्यावेळेस मारला होता, त्यावेळेस डायरेक्ट त्या राक्षसाला गिळून घेतलं होतं. तो जो राक्षस होता नुसता पोटातून आग सोडायचा, अंगाची लहाला होऊ लागली. नेमकं काय करावं? गंगेमध्ये स्नान केलं पण तरी सुद्धा अंगाचा दहा दहा शांत होत नाही, लहाला थांबत नाही. चंद्राला डोक्यावरती बसवलं पण तरी सुद्धा अंगाचा लहाला होतोच आहे. काय करावं? सगळे 33 कोटी देव एकत्रित झाले, ऋषीमुनी एकत्रित झाले, 21 21 हरळ्याची एक एक जोडी सर्वांनी केली आणि गणपती बाप्पाला वाहिले. त्यावेळेस अंगाचा दाहा शांत झाला. याच्याकरता तुम्ही आम्ही आज सुद्धा गणपतीला का वाहतो? हराळी याच्याकरता वाहतो. गणपती बाप्पाच्या अंगाचा दाहा शांत हराळीमुळे झाला, याच्याकरता तुम्ही आम्ही आजही गणपतीला हराळी वाहतो. का? तर आपल्या जीवनामध्ये जेवढे काही विघ्न आहेत हा गणपती बाप्पा नष्ट करतो, पण पुन्हा नंतर गणपती बाप्पाचा जो दाह आहे हा शांत व्हावा याच्याकरता तुम्ही आम्ही परत गणपती बाप्पाला हराळी वाहतो. ही ताकद भगवंतामध्ये.